मुंबई Apmc मसाला मार्केटमधून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मुंबई Apmc मसाला मार्केटमधील मध्यवर्ती सुविधा इमारत अतिधोकादायक म्हणजेच सी वन प्रवर्गात मोडत असल्याने सदर इमारत रिकामी करण्याबाबत वारंवार नोटीस बजावून देखील पन्नास टक्के लोकांनी अजूनही इमारत रिकामी केलेली नाही. तसेच या इमारत परिसरात मोठ्या प्रमाणात हॉटेल्स, कॅन्टीन व्यवसाय सुरू आहे. त्यामुळे सदर इमारत तात्काळ रिकामी न झाल्यास या इमारतीची नळ व विद्युत जोडणी खंडित करण्यात येईल, अशी नोटीस नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी सदस्य समिती सभेत navimumbai महानगरपालिकेकडून बाजार समितीला देण्यात आली आहे. त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आज दिनांक बारा जून रोजी दुपारी साडेबारा वाजता सभापतींच्या अध्यक्षतेखाली प्रशासकीय इमारतीत बैठक पार पडणार आहे. त्याकरिता मध्यवर्ती सुविधा इमारतीतील कार्यालयधारकांनी सदस्यांसह बैठकीस उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आले आहे. Bureau report, A P M C news.